नमस्कार, मी Minal Mali Madhavi, news Marathi twenty four by सेव्हनच्या Batami Maharastrachi मध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. पाहूया महाराष्ट्रातील काही महत्त्वाच्या बातम्या. लाखादूरच्या श्री गुरुदेव द्वारकाधीश मंडळाद्वारे दोन दिवसीय विदर्भस्तरीय भजन स्पर्धेचं आयोजन करण्यात आलं होतं. दोन दिवस चाललेल्या या भजन स्पर्धेत पुरुष गटातून प्रथम क्रमांकाचं पारितोषिक एकवीस हजार एक रुपयाचं हे पारितोषिक निमगव्हाणच्या आदर्श पुरुष भजन मंडळाला मिळालं. द्वितीय क्रमांक हस्तापूरच्या सार्थक गुरुदेव भजन मंडळानं तर तृतीय क्रमांक यवतमाळच्या महाराणा भजन मंडळानं पटकावला. महिला गटातून प्रथम क्रमांकाचं अकरा हजार एक रुपयाचं पारितोषिक आवळगावच्या गुरुबाबा महिला भजन मंडळानं पटकावलं. द्वितीय क्रमांक कौठाच्या कोकणाई माता महिला भजन मंडळानं तर तृतीय क्रमांक रानबोथलीच्या श्री गुरुदेव महिला भजन मंडळानं पटकावला. तर वैयक्तिक पारितोषिकांमध्ये पुरुष गायक सतीश वानखेडे, महिला गायक रानबोथलीच्या सावंगी मेघे, तबला सूर संगम धाबे टेकडी, खंजरी मालेवाडा भजन मंडळ, हार्मोनियम नांदेड भजन मंडळ इत्यादी पारितोषिक देण्यात आले. दोन दिवसीय या भजन स्पर्धेला विदर्भातील विविध जिल्ह्यातून भजनप्रेमींनी सहभाग घेतला होता. भजनाच्या माध्यमातून राष्ट्रसंत तुकडोजी महाराज आणि वैराग्यमूर्ती गाडगे बाबांचे विचार समाजापर्यंत पोहोचवण्याचं काम केल्यामुळे आभार व्यक्त करण्यात आले. या बातमीचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी प्रकाश नागतोडे यांनी. राज्यात नगर परिषदेचं बिगुल वाजलंय, अर्ज छाननी चालू आहे. त्याच धर्तीवर बीड जिल्ह्यातील धारूर नगर परिषद आता प्रतिष्ठेची बनत चालले. स्वतः आमदार प्रकाश सोळंके यांनी या ठिकाणी लक्ष घातलंय. विकासाचा अनुशेष भरून काढण्यासाठी त्यांनी अजित पवार गटाकडून पूर्ण पॅनल उभा केलाय. सर्वांच्याच विरोधात एकट्यांचा पॅनल असल्यामुळे आता विरोधक आणि अजित पवार गटाचा या ठिकाणी आमने सामने सामना होणार आहे. धारूर नगर परिषदेच्या निवडणुकीच्या अनुषंगानं आमदार प्रकाश सोळंके यांनी मतदारांच्या गाठीभेटी घेण्यास सुरुवात केली आहे. मतदारांचा वाढता उत्साह म्हणजे आमच्या बाजूनं कौल असल्याचं मत यावेळी प्रकाश सोळंके यांनी व्यक्त केलंय. या बातमीचा आढावा घेतलाय प्रतिनिधी अनिल घोरड यांनी.
निवडणुकीचं बिगुल आता वाजलेलं आहे आणि नगर परिषदेच्या निवडणुकीच्या अनुषंगाने स्थानिक आमदार प्रकाशदादा सोळंके हे प्रामुख्याने धारूर आणि माजलगाव या ठिकाणी लक्ष केंद्रित करून आहेत. कसल्याही परिस्थितीत सर्वसामान्यांचा विकास हवा हा अजेंडा त्यांनी घेतलाय. आज थेट त्यांच्याशी आपण जाणून घेणार आहोत. समोर दादा, काय सांगाल, काय अजेंडा आहे, कुठल्या समस्या आहेत, त्या समस्या आपल्याला या माध्यमातून सोडवायच्यात आणि सोडत पण आलेल्या आहेत आपण?
हे पहा, धारूर शहराचा अनेक दिवसाचा प्रश्न आहे तो म्हणजे पिण्याच्या पाण्याची योजना. दोन हजार चौदामध्ये एकोणीस कोटी रुपयाची नळ योजना अजितदादांनी या ठिकाणी येऊन घोषित केली होती. परंतु दोन हजार एकोणीस ते आता दोन हजार पंचवीस सहा वर्षाच्या कालावधीमध्ये या न म्हणजे विविध कारणामुळे मी त्याला काही चौदा ते पंचवीस म्हणजे दहा वर्षाचा काल गेला आहे, अनेक नगराध्यक्ष झाले, परंतु कुठल्याही नगराध्यक्षांनी ही योजना पूर्ण व्हावी याच्यासाठी प्रामाणिक प्रयत्न केले नाहीत. किंबहुना मागच्या काळात तर ही नळ योजनेचं काम बंद पडावं असाच नगराध्यक्षाचा उद्देश होता आणि म्हणून मी परत नव्यानं नगरोत्थान योजनेमधून मानसी एकशे पंच्याहत्तर लिटर पाणी रोज मिळावं या उद्देशानं आता नवीन पाणी पुरवठा योजना कुंडलिका धरणावरूनच या ठिकाणी मंजूर करून घेतलेली आहे. जवळजवळ सहासष्ट लाख रुपयाची सहासष्ट कोटी रुपयाची ही योजना आहे आणि ह्या योजनेचं काम आता प्रगतीपथावर आहे. पाणी टाकीपर्यंत पोहोचलेलं आहे, परंतु अद्यापही नवीन टाक्याचं बांधकाम यामध्ये होणं अपेक्षित आहे. आणि नव्यानं एक पाईपलाईन म्हणजे कुंडलिका धरणावरून अजून एक ॲडिशनल पाईपलाईन जेणेकरून सर्व टाक्या एकदम भरता याव्यात या उद्देशानं आता आखणी झालेली आहे. डिस्ट्रीब्युशनचंही काम पूर्ण शहरामध्ये जिथं जिथं नळ पोहोचलेला नाही त्या ठिकाणी डिस्ट्रीब्युशनचं काम होणार आहे.
पाणी ह्या समस्याखेरीज रस्ते असतील, नाले असतील, सामाजिक काही
मागच्या मागच्या दोन तीन म्हणजे मागच्या वर्षभरामध्ये आम्ही जवळजवळ पंचवीस कोटी रुपये रस्त्यासाठी या ठिकाणी दिले आणि अतिशय दर्जेदार रस्ते आम्ही केलेले आहेत, ते तुम्ही प्रत्यक्ष पाहू शकता. आणि निश्चितच भविष्य काळासाठी सुद्धा या शहराचा जी काही डी पी रोड आहे त्या डी पी रोडसाठी जवळजवळ शंभर कोटी रुपयाचा प्रस्ताव आम्ही शासनाकडे सादर केला आहे.
या प्राथमिक गरजा उभ्या आहेत.
लोकांच्या हातामध्ये सत्ता होती, मागचे पाच वर्ष तेच सत्ता चालू राबवत होते. आता त्यांचं काम आहे की त्यांनी काय केलं हे सांगणं. हे मूलभूत प्रश्न त्यांच्या काळात का सुटले नाही? तर मी म्हणजे मी आमदार पाचव्यांदा झाल्यानंतर मी या सगळ्या समस्येचा अभ्यास केला आणि निश्चितपणानं धारूरचं ऐतिहासिक महत्त्व आहे. इथं एक भुईकोट किल्ला आहे आणि तो फार पुरातन आहे. अतिशय चांगल्या पद्धतीनं हा किल्ला बांधला गेला होता, परंतु आता तो दुरुस्ती त्याची व्हायला पाहिजे म्हणून जवळजवळ चाळीस कोटी रुपयाचा प्रस्ताव आम्ही केलेला आहे. आणि हे पर्यटनाचं केंद्र व्हावं या ठिकाणी मराठवाड्यातूनच नाही तर महाराष्ट्रातून हा किल्ला बघण्यासाठी लोक यावेत यासाठी आम्ही प्रयत्न करतोय. पुढच्या तीन चार वर्षामध्ये हे काम पूर्णत्वाला नेऊन धारूर हे एक पर्यटनाच्या नकाशावर महाराष्ट्राच्या आणण्याचा आमचा प्रयत्न आहे.
एकूणच इकडे का एकूणच नगर परिषदेच्या ज्या पूर्वीच्या नगराध्यक्षांनी केलेल्या कामाचा पाढा जर वाचला तर ते त्यांनी पूर्णपणे काम केले नाहीत. नाराजी मात्र निश्चितच या ठिकाणी दादांनी व्यक्त केले, परंतु जो हा विकासाचा जो अनुशेष आहे तो निश्चित मानानं भरून काढणार असं ठाम मत या ठिकाणी प्रकाश दादा सोळंके माजलगावचे आमदार यांनी व्यक्त केलं आहे. मी Anil Gora, news Marathi twenty four by seven साठी बीड.
पेण नगरपालिका निवडणूक रंगतदार होत असून छाननी दरम्यान उमेदवारांचे अर्ज बाद झाल्यानं नगरसेवक पदाचे चार उमेदवार बिनविरोध विजयी झालेत. प्रभाग क्रमांक बारा ब मधून भाजपचे अभिराज कडू हे बिनविरोधी विजयी झालेत, तर बारा अ मधून राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या सुशीला हरिश्चंद्र ठाकूर याही बिनविरोध विजयी झाल्यात. महायुतीचे शिल्पकार आमदार रवींद्र पाटील, खासदार धैर्यशील पाटील, खासदार सुनील तटकरे यांच्या नेतृत्वानं आणि मतदार जनता हितचिंतक कुटुंबीय यांच्या असलेल्या प्रेमामुळे आज आमचा विजय झालाय असं अभिराज कडू यांनी सांगितलंय. या बातमीचा आढावा घेतलाय प्रतिनिधी किरण बांधणकर यांनी.
विजयाबद्दल महायुतीचे शिल्पकार आमदार रविशेठ पाटील तसेच खासदार सुनीलजी तटकरे साहेब, खासदार धैर्यशील दादा यांच्या नेतृत्वात पेण नगर परिषदेची दोन हजार पंचवीसची निवडणूक आज आपण लढतोय. त्यात बारा अ मधून ठाकूर कगी, त्याच्यानंतर बारा म ब मधून मी स्वतः आम्ही उमेदवारी करत होतो. काही तांत्रिक अडचणींमुळे काही फॉर्म बाद झाले. त्याच्यानंतर आज बारा अ मधून व बारा ब मधून आम्ही दोघेही बिनविरोध निवडून आलेलो आहोत. सर्व नेते मंडळी, त्याच्यानंतर हितचिंतक, त्याच्यानंतर जे पण ठाकूर कुटुंबीय, कडू कुटुंबियांवरती प्रेम करणारे आहेत, त्यांचे मी खूप खूप या दिवशी आभार मानतो व प्रेम असंच राहू द्या एवढी बस ईश्वरचरणी प्रार्थना करतो. जय हिंद.
पेण शहराकडून खोपोली बाजूकडे जाणाऱ्या गणपतीवाडी गावच्या स्टॉपजवळ हॉटेल सौभाग्य इन गेटसमोर भीषण अपघात झाला. पेण शहरातील निलेश किरण पाटील या बावीस वर्षीय तरुणाचा आणि वरद अमित सुतार या एकोणीस वर्षीय तरुणाचा या अपघातात मृत्यू झालाय. या घटनेनं संपूर्ण पेण शहर हादरलंय. हे दोन्ही तरुण बीएमडब्ल्यू स्पोर्ट्स बाईकवरून जात असताना त्यांचा अपघात झालाय. त्यांना त्वरित पेण उपजिल्हा रुग्णालयात नेले असता तिथं त्यांना मृत घोषित करण्यात आलं. अपघाताची माहिती मिळताच पेण पोलीस घटनास्थळी पोहोचले. त्यांनी संपूर्ण माहिती घेतली, परंतु अपघाताचं नेमकं कारण अद्याप स्पष्ट झालेलं नाही. सदर अपघाताची नोंद पेण पोलीस ठाण्यात करण्यात आले. या बातमीचा आढावा घेतलाय प्रतिनिधी किरण बांधणकर यांनी. उमरखेड जनशक्ती पॅनलचे अधिकृत उमेदवार आणि नगराध्यक्ष पदाचे अधिकृत उमेदवार तेजश्री संतोष जैन यांच्या प्रचाराचा शुभारंभ झाला. नाथनगरमधील गजानन महाराज मंदिर आणि फुलाजी बाबा मंदिर इथं नतमस्तक होत नारळ फोडण्यात आला. काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस, शरदचंद्र पवार पक्ष, शिवसेना उद्धव ठाकरे गट आणि उमरखेडचे जनशक्ती प्रणित पॅनल यांच्या प्रचाराचा शुभारंभ करण्यात आला. यावेळी काँग्रेसचे ज्येष्ठ नेते नंदकिशोर अग्रवाल, साहेबराव कांबळे, बाळासाहेब नाईक, प्रसिद्ध वकील संतोष जैन, सेवानिवृत्त पोलीस अधिकारी सुभाष दिवेकर, नगराध्यक्ष पदाच्या उमेदवार तेजश्री जैन यांच्यासह असंख्य कार्यकर्ते उपस्थित होते. या बातमीचा आढावा घेतलाय प्रतिनिधी परिमल चिंचोलकर यांनी.
राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष नागपूर शहर अध्यक्ष अनिल अहिरकर यांच्या नेतृत्वाखाली आणि कार्याध्यक्ष श्रीकांत शिवणकर यांच्या आयोजनात मनपा मुख्यालयावर आज भव्य हल्लाबोल मोर्चा काढण्यात आलाय. यावेळी नागपूर महानगरपालिकेच्या घनकचरा व्यवस्थापन विभागातील गंभीर निष्काळजीपणा आणि प्रशासकीय अनास्थेचा तीव्र निषेध करण्यात आला. प्रशासनाच्या निष्काळजीपणाचा पारा चढल्यानं आंदोलकांनी प्रशासकीय इमारतीच्या मुख्य प्रांगणात आणि प्रवेशद्वारावर शहरातील कचरा फेकून अभूतपूर्व घाण निषेध केलाय. मोर्चातील मुख्य कृती आणि प्रशासनाला दुर्गंधीची जाणीव करून देण्यात आले. मोर्चात सहभागी झालेल्या सर्व पदाधिकाऱ्यांनी शहरभर पसरलेल्या कचऱ्यामुळे होणाऱ्या तीव्र दुर्गंधीबद्दल प्रशासनाला जागं करण्यासाठी प्रतिकात्मकरित्या तोंडावर मास्क परिधान केले होते. श्रीकांत शिवणकर यांनी यावेळी एन एम सी प्रशासनाला एक प्रतिकात्मक सिंगल यूज प्लास्टिक पॅकेट भेट दिली. प्रशासनानं ही भेट स्वीकारून आपला स्वाभिमान जागा करावा आणि तातडीनं कठोर कारवाई करत प्लास्टिकवर कायमची बंदी घालावी आणि प्लास्टिक विक्रेत्यांवर दंडात्मक कारवाई करावी अशी मागणी यावेळी करण्यात आली. या बातमीचा आढावा घेतलाय प्रतिनिधी पंकज जोशी यांनी.
काही दिवस आधी आम्ही महानगरपालिकेच्या डेप्युटी कमिशनर ज्या मॅडम आहेत त्यांना भेट दिली होती. त्यांना हे सर्व नागपूर शहरात कचरा कुठे कुठे डम्पिंग होतो, तो महिनोगिनती उचलला जात नाही, रहिवाशांचं आरोग्य धोक्यात येण्याची गोष्ट आहे, महत्त्वाची गोष्ट आहे, त्या कारणास्तव येऊन निवेदन दिलं. त्यांनी पंधरा ते वीस दिवसाची वेळ मागितली. त्यांचं म्हणणं आहे की आम्ही हा कचरा स्वच्छ करू व त्या ठिकाणी सौंदर्यीकरण करू. आता सौंदर्यीकरण तर सोडा, तो कचरा साधा उचलण्याचाही त्यांचं त्यांनी कार्य केलेलं नाही आहे. असे ज्यांना कार्यच करता येत नाही, ज्यांना कामं करत नाही, अशा अधिकाऱ्यांना इथून हटवलं पाहिजे. त्याकरता आम्ही राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी रस्त्यावर उतरलेला आहोत. हा बघा कचरा सुद्धा या ठिकाणाहून ठेवलेला आहे. जर जर यांनी आम्हाला आज वेळ देऊन सुद्धा आतमध्ये बोलावलं नाही तर या ठिकाणी आम्ही दिवसभर इथं मोर्चेबांधणी करू व त्यानंतर मग त्यांच्या लक्षात येऊन जाईल का का बरं म्हणजे आमची समस्या सोडवत नाही.
परभणी शहरातील भारतनगर आणि शाहूनगर या प्रभाग क्रमांक दहा मध्ये मोठ्या प्रमाणात पाऊस झाला होता. या अतिवृष्टीमुळे नागरिकांचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालं होतं. मात्र नागरिकांना आजपर्यंत मदत न मिळाल्यामुळे थेट तहसीलदार कार्यालयात नागरिक मोठ्या संख्येनं पोहोचले. यावेळी परभणी वंचित बहुजन आघाडीचे जिल्हा प्रमुख प्रमोद कुटे यांच्यासह अन्य कार्यकर्ते आणि नागरिक मोठ्या प्रमाणात उपस्थित होते. यावेळी दहा दिवसात मदत मिळेल असं आश्वासन तहसीलदारांनी दिलंय. मात्र नागरिकांना पुढच्या दहा दिवसात मदत मिळाली नाही तर तहसील कार्यालयावर मोर्चा काढण्यात येईल असा इशारा वंचितकडून देण्यात आलाय. यावेळी नरेश येरळकर, रवी भांगे, सूरज गायकवाड, बालाजी कांबळे, सचिन खरात यांच्यासह कार्यकर्ते आणि नागरिक मोठ्या संख्येनं उपस्थित होते. या बातमीचा आढावा घेतलाय प्रतिनिधी शांतीलाल शर्मा यांनी.
भरपूर पाऊस झाल्यामुळं प्रभाग क्रमांक दहामधील अनेक लोकांच्या घरामध्ये पाणी घुसलं होतं आणि भर भरपूर जणांच्या घराचे पडझड झाली होती. या निमित्ताने शासनाने या प्रभाग क्रमांक दहामधली पाहणी केली होती. पाहणी करण्यामध्ये त्यांना सर्वे केला. सर्वेमध्ये भरपूर लोकांचे अकाउंट नंबर आणि I F C code घेऊन आम्हाला आवाहन केलं होतं की तुम्हाला शासनाकडून मदत मिळेल दहा दहा हजार रुपये. या सर्वेमध्ये फक्त पाच ते सहा लोकांना या प्रभाग क्रमांक दहामध्ये मदत मिळालेली आहे आणि खरी ज्यांची पडझड झालेली आहे ते लोक लाभार्थी आहेत. त्या लोकांना या शासनानं अजून कुठलीही मदत केलेली नाही आहे. म्हणून आम्ही आज तहसीलदार साहेबांना भेटण्यासाठी तहसील कार्यालयावर सर्व लाभार्थी घेऊन आज आम्ही इथं आलो होतो. तहसीलदार साहेबांना आम्हाला आवाहन केले की येणाऱ्या आठ दिवसामध्ये आपल्या प्रभागामधील सर्व झोपडपट्टी भागामधील लोकांना आठ ते दहा दिवसामध्ये दहा दहा हजार रुपये लाभ आपल्या अकाउंटवर मिळेल. त्यामधून त्यांना माहिती दिली की काही अकाउंट नंबर चुकलेत. आपले स्वतः अधिकारी तिथं आल्याच्या नंतर मी साहेबांना एवढंच सांगू इच्छितो की आपण एक वरिष्ठ अधिकारी असताना यादीतले नावं कसे वगळतात आणि कसे चुकतात आणि काय प्रॉब्लेम आहे तुम्ही हे दाखवत नाहीत. म्हणून आज हे लोक सर्व इथं पाहणी करण्यासाठी आले होते. तरी आम्ही आज शासनाला आठ दिवसाचा वेळ दिलेला आहे की त्यांना आठ दिवसामध्ये आम्हाला सर्व या गोरगरीब जनतेंना दहा दहा हजार रुपये टाकण्याचं आश्वासन दिलेलं आहे. दहा दिवसामध्ये जर त्यांना आम्हाला हे दहा दहा हजार रुपयाचा लाभ नाही दिला तर नक्कीच दहा दहाव्या दिवशी तहसील कार्यालयावर आम्ही धडक मोर्चा काढणार.
उरणमध्ये नगर परिषद निवडणुकीची जय्यत तयारी सुरू आहे. या ठिकाणी भाजपच्या शोभा कोळी शहा या नगराध्यक्ष पदाच्या उमेदवार असून या ठिकाणी भाजपनं काही मुस्लिम उमेदवार दिले आहेत. त्यात त्यांनी उर्दू भाषेत प्रचारपत्रकं छापल्यानं आता मनसेनं यावर टीका केली आहे.
एकीकडे मुसलमानांना शिव्या घालायच्या, हिंदूंना मुसलमानांच्या विरोधात उभं करायचं, हिंदू खतरे में असं स्वतःच सरकार असताना बोंबलायचं आणि दुसरीकडे मुसलमानांची मतं मिळावी म्हणून उरणमध्ये उर्दूमध्ये पत्रकं छापायची. हे बीजेपीचं कट्टर हिंदुत्व आणि याचा विचार आता जनतेने करणं आवश्यक आहे.
धुळे शहरासह जिल्ह्यात गेल्या आठवड्याभरापासून थंडीचा जोर कायम असून आज सहा पूर्णांक पाच अंश सेल्सिअस इतक्या तापमानाची नोंद झाली आहे. धुळे जिल्ह्यात एकीकडे थंडीचा कडाका कायम असला तरी दुसरीकडे मात्र पोलीस भरतीची तयारी करणाऱ्या उमेदवारांचा उत्साह आणि गर्दी जिल्हा क्रीडा संकुलात होत असल्याचं पाहायला मिळतंय. धुळे जिल्ह्यात एकशे तेहतीस जागांसाठी पोलीस भरतीची प्रक्रिया राबवण्यात येणार असून ही पोलीस भरतीची तयारी उमेदवारांकडून सध्या जोरात सुरू आहे.
माझी मागणी अशी आहे की सरकारने ॲड तर टाकली आहे, पण याच्यात लवकरात लवकर प्रोसेस करून ही ॲड म्हणजे ही भरती प्रक्रिया एक ते दीड महिन्यात लवकरात लवकर पार करण्यात यावी, की जेणेकरून दोन हजार तेवीस चो तेवीसची भरती झाल्यानंतर ही पंचवीसची आता एंडिंग चालू आहे, वर्षाचा शेवट चालू आहे, तर ही लवकरात लवकर ही ॲड पूर्ण झाली तर पुढची ॲड पडायला विद्यार्थ्यांना सोयीस्कर होतं आणि त्यांना एक आशा भेटते प्रॅक्टिस करायला, अभ्यास करायला. आणि तसं बघायला गेलं तर आता आपण ऑक्टोबरपासून सव्वीसच्या कुंभमेळावा चालू होतोय आणि त्याच्यानंतर तो मार्चपर्यंत राहील स समथिंग. तर मग त्या पिरियडमध्ये तर भरती प्रक्रिया घेणं तर खूप कठीण काम आहे. मग त्याच्या अगोदर सरकारने याचा पोरांची दखल घ्यायला पाहिजे की त्यांचं नियोजन कसं काय, कोणत्या पद्धतीने करायचं, अशी सरकारकडनं इच्छा इच्छा व्यक्त करतो मी, अपेक्षा व्यक्त करतो. आणि यावर्षी डबल फॉर्म संबंधित जे सरकारने मागच्या वर्षी केलं आहे की एकाच ठिकाणी एकच अर्ज भरू शकतो, तो नियम यावर्षी लागू आहे का हे पण स्पष्ट करावं शासनाने, म्हणजे पोरं गाफील राहणार नाही. याच्यातून स्पष्ट उत्तर दे देण्यात यावं राज्य सरकारकडून.
धुळे शहर आणि परिसरातील नागरिकांचे हरवलेले, चोरी झालेले किंवा गहाळ झालेले तब्बल एक्केचाळीस मोबाईल परत मिळवून देण्यात धुळे सायबर पोलिसांना मोठं यश आलंय. पोलीस अधीक्षक कार्यालयातील मंथन हॉल इथं आयोजित एका विशेष कार्यक्रमात अपर पोलीस अधीक्षक अजय देवरे यांच्या हस्ते या मोबाईलचे मूळ मालकांना वितरण करण्यात आले. अनेक दिवसांपासून हरवलेले आपले महागडे मोबाईल परत मिळाल्यामुळे नागरिकांच्या चेहऱ्यावर समाधानाचे भाव होते.
नमस्कार, मी पोलीस निरीक्षक Abhijit Sonawane, cyber police station Dhule. आपल्याला आज आनंदाचा दिवस आहे की आज धुळे शहरवासियांना जवळपास एक्केचाळीस मोबाईल जे हरवलेले होते ते आज माननीय पोलीस अधीक्षक श्रीकांत देवरे सर आणि माननीय पोलीस अपर पोलीस अधीक्षक अजय देवरे सरांच्या मार्गदर्शनाखाली धुळे शहरातील नागरिकांचे जे मोबाईल हरवले होते तसे एक्केचाळीस मोबाईल आज मंथन हॉलमध्ये वरिष्ठांच्या मार्फत वाटप करण्यात आलेले आहे. आज रोजी आम्हाला खूप आनंद होतो की आपली जी जीवापार आवडणारी वस्तू जी आहे ती मोबाईल हरवल्यानंतर आपल्याला तात्काळ आम्ही दिलेली आहे. तरी सायबर पोलीस स्टेशनकडनं आवाहन करण्यात येते की जर तुमच्यासोबत सायबर फसवणूक होत असेल तर आपण तात्काळ वन नाईन थ्री झिरोशी संपर्क साधावा आणि आपली तक्रार नोंदवावी. आपल्यासाठी सदैव सेवेसी सायबर पोलीस स्टेशन धुळे सेवेसी आहेत आणि आम्ही आपल्याशी संपर्क साधून आपल्या अडचणी सोडवण्याचा प्रयत्न करू. धन्यवाद.
मोबाईल सापडून दिल्याबद्दल. हा मोबाईल दीड पावणे दोन महिने अगोदर रथ होता आपल्या इथे, तर त्यावेळेस तो मिस्टरांचा आहे मोबाईल, त्यावेळेस तो मोबाईल गेलेला होता आणि सरांनी सापडून दिला. दीड पावणे दोन महिने लागले पण सापडला सापडवला, त्या त्याबद्दल धन्यवाद.
या बातमीसोबतच Batami Maharastrachi मध्ये आता इथेच थांबतोय. अशाच महत्त्वाच्या आणि नवनवीन बातम्यांसाठी पाहत रहा news Marathi twenty four by seven. नवा भारत नवा विचार.